श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता मला बऱ्याच वेळा कमेंट येते की ताई न चालणारे देव विसर्जन कसे करायचे. मला वाटतं ती बरीच आपण खूप पूर्वी व्हिडिओ टाकलेली आहे ही, परंतु नाही येत तसं ते कोणी शोधता येत मिळत नसेल तर म्हटलं जाऊ दे, चला आपण पुन्हा नवीन व्हिडिओ बनवू त्याच्यावर. तर आपल्याला बघा बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या देवघरात चुकीचे देव असतात, न चालणारे असतात, म्हणजे भंगलेले असतात किंवा ना पित्रांचे सॉरी वीराचा टाक असतो, मुंजा असतो, हे जे काही सेंद्रिय दैवत असतात हे असतात किंवा बंगलेले टाक ते मूर्त्या असतात ते आपल्याकडे दोन दोन चार चार असतात. म्हणजे जास्त थोडक्यात आता काही देव नाही चालत तर असे न चालणारे किंवा आपण नवीन देव घेतलेले आहे मग जुने देव आपल्याला विसर्जन करायचे तर ह्याचं काय करायचं, ह्याची विधी कशी करायची, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तर माहिती आणलेली आहे. तर आपण ती व्हिडिओ ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यानुसार करा. म्हणजे कसं असतं बघा, आपण नुसतं देव घेतले आणि आपला समजा नवीन देव घेतला, तो देव देवघरात ठेवला आणि जुना देव लगेच विसर्जन केला तर तसं पण नाही करायचं. तसं केलं तर आपल्याला दोष लागत असतात. म्हणून आपण कधीही पहिले कुठले देव घेतले तर तो विधिवत देवघरात ठेवा आणि जो दुसरा देव विसर्जन करायचा आहे तो सुद्धा विधिवत करा. जर तुम्ही विधिवत देव विसर्जन केलं तर तुम्हाला त्याचा दोष लागत नाही, परंतु जर तुम्ही असंच देव विसर्जन केलं तर त्याचा पण आपल्याला दोष लागत असतो. म्हणून आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती आणलेली आहे. तर बघा, आता उदाहरणार्थ तुम्ही गणपती घेतला, गणपतीची मूर्ती घेतली आणि तुमच्या जुने गणपती समजा भंगलेला आहे किंवा न चालता आहे, म्हणजे पाय सोडलेला आहे, पोटाला नागाचा वेढा आहे, त्यानंतर उभा आहे असं किंवा काही अनेक प्रकारचा उजव्या सोंडेचा आहे, असं काही असेल तर तुम्हाला तो गणपती देवघरात चालत नाही. म्हणून आपण सांगतो का आपण नवीन गणपती घ्या. मग आपण गणपती घेतो, आपल्याकडे कसा असतो वास्तुशास्त्रानुसार आणि अध्यात्मशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये ठेवण्यासाठी जो आपला दगडू हलवायचा गणपती आहे, पुण्याचा दगडू हलवायचा जो गणपतीची मूर्ती आहे तशी आपल्या देवघरात असावी, म्हणजे ती सर्व गुण संपन्न आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम होत नाही आणि आपले सगळे कामं वगैरे होत असतात. म्हणून आपल्याला तो गणपती देवघरात ठेवावा लागतो. मग आता हे जे काही दुसरा गणपती आहे जो न चालतंय, आपल्या पाय सोडलेला आहे, उजव्या सोंडेचा आहे, त्यानंतर पोटाला नागाचा वेढा आहे किंवा उभा आहे, असे काही अनेक प्रकारचे गणपती असतात. तर हे आपल्याला गणपती आता विसर्जन करावं लागेल, कारण की आपण नवीन गणपती देव घेऊन देवघरात ठेवला की आपल्याला जुना गणपती विसर्जन करावा लागतो, कारण की दोन दोन देव, दोन दोन चार चार देव देवघरात चालत नाही. मग आपण ते कसे विसर्जन करायचे? आता पहिले गणपतीचं प्रत्येक म्हणजे गणपतीची वेगळी आहे आणि बाकीच्या देवांची वेगळी कृती आहे विसर्जन करण्याची. तर बघा, मग काय करायचं, आता तुम्ही पहिले नवीन गणपती घेऊन यायचा, त्याच्यावर अभिषेक करायचा. अभिषेक करायचा कसा, तर पहिले त्याला सा नवीन गणपतीचं बोलतो आपण, साध्या पाण्याने आंघोळ घालायची, मग पंचामृताने घालायची, मग पुन्हा साध्या पाण्याने घालायची. नंतर त्याच्यावर एक माळ ओम गण गणपते नमा, त्यानंतर एक माळ ओम वक एक दंताय विद्महे म्हणजेच गणेश गायत्री मंत्राची एक माळ, एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्षाचा अभिषेक करायचा. म्हणजे दोन माळा आणि एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्ष असं याचा अभिषेक करायचा. नंतर त्याची त्याला पुन्हा तुम्हाला एक चमचा पा दोन चमचे पाणी घालायचं आणि नंतर मग तुम्ही ती मूर्ती पुसून तुम्ही देवघरात ठेवायची. देवघरात ठेवल्यानंतर मग जेव्हा तुम्ही त्या देवघरात ठेवाल तर जुन्या गणपतीच्या जागेवर ठेवाल. मग तुम्ही एक वाटी घ्यायची किंवा डिश घ्यायची, डिशमध्ये तांदूळ घ्यायचे. मग तो जुना गणपती आहे तुमचा तो तुम्ही त्या डिशमध्ये तांदूळाचे डिशमध्ये तांदूळ घेतलेले त्यात ठेवायचा आणि नवीन गणपती तुम्ही त्या मूर्तीच्या जागेवर ठेवायचा आणि ठेवल्यानंतर त्याला सुप्रतिष्ठित मस्तू म्हणायचं, असं तीनदा बोलायचं. आणि मग नंतर तुम्ही त्याची पंचोपचार पूजन करायचं. आता ह्याची पूजा खूप मोठी आहे पण मी तुम्हाला शॉर्ट सांगते, कारण की ही जर तुम्हाला सांगितलं ना तर तुम्ही अर्ध एक तास व्हिडिओ बघाल, तुम्ही एक तास तुम्हाला ती व्हिडिओ लाग बघावी लागेल आणि तुम्हाला तेवढा वेळ नाही माहिती, कोणालाच तेवढा वेळ नाही, बोर होते एक तासाला. म्हणून मी एक शॉर्ट सांगते, आपण नाही आपल्याला काही जमलं तर आपण थोडक्यात असे करायचे. मग ते गणपतीची पंचोपचार पूजन करायची. पंचोपचार पूजन केलं की त्याला मोदकचा नैवेद्य द्यायचा. आणि मग नंतर हा जो बाजूला गणपती ठेवलेला आहे ह्या गणपतीची पण पंचोपचार पूजन करायची, नैवेद्य आरती करायची. याला सुद्धा गणपतीला कुठलाही गणपती असेल तर त्याला मोदकचाच नैवेद्य करायचा. त्याला पण मोदक वेगळे आणि नवीन गणपतीला वेगळे, जुन्या गणपतीला वेगळे वेगळे मोदक करायचे. म्हणजे एकवीस गणपती आपल्या नवीन गणपतीसाठी, एकवीस गणप मोदक आपल्या जुन्या गणपतीसाठी, असे त्यावेळेस आपल्याला बेचाळीस मोदक करावे लागते. मग एक जे एकवीस आहे हे नवीन गणपतीसाठी वेगळ्या भांड्यात घ्यायचे आणि जुन्या गणपतीसाठी वेगळ्या भांड्यात घ्यायचे. मग नवीन गणपतीला मोदकचा नैवेद्य दिला की नंतर जुन्या गणपतीला जो आपल्याला विसर्जन करायचं तो एका पाटावर लाल कपडा, कोरा लाल कपडा घ्या, त्याच्यावर तो गणपती ठेवा आणि त्याच्या त्याची पण आपल्याला आंघोळ वगैरे घालून त्याची पण पंचोपचार पूजन करा, नैवेद्य द्या त्याला मोदकचा, आरती करा. आणि मग त्यांना काय सांगायचं बघा, मग हातामध्ये अकरा अखंड अक्षदा घ्यायच्या, अखंड घ्यायच्या अक्षदा. नैवेद्य आरती सर्व झाल्यानंतर सॉरी नैवेद्य आरती सगळं झालं की आपल्याला एक माळ ओम गण गणपते नमा हा मंत्राचा जप करायचा आहे. आणि नंतर मग तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची पण जप करा. आणि नंतर मग तुम्ही अकरा अखंड अक्षदा हातात घ्या आणि थोडंसं कुंकू घ्या नॉर्मल असं, आणि त्यांना असं घ्यायच्या हातामध्ये आणि सांगायचं की आतापर्यंत झालेली सेवा तुमच्या चरणी अर्पण करतो.
हं? आत्तापर्यंत झालेली सेवा तुमच्या चरणी अर्पण करतो आणि जे आमच्याकडनं चुकलं असेल त्याबद्दल माफी मागतो असं म्हणायचं. आणि आपण आपल्या आपल्या तीर्थस्थानी जाऊ ही विनंती करतो असं म्हणायचं. आणि मग त्या अक्षदा आहे त्या अकरा अखंड अक्षदा त्या त्या मूर्तीच्या डोक्यावर व्हायच्या. हं? एवढे कृती करायची. त्यानंतर आपल्याला ते गणपती पुन्हा ज्यावेळेस विसर्जन करायचं आहे त्यावेळेस पुन्हा त्याची आरती करायची. ते मोदक जे काही तुम्ही एकवीस मोदक त्याला ठेवलेले आहे त्यातले तुम्ही पाच मोदक तरी गणपती बरोबर विसर्जन करायचे. म्हणजे पाच म्हणजे थोडक्यात काहीतरी मोदक तुमच्या याच्या इच्छानुसार करा, तर गणपती बरोबर ते मोदक विसर्जन करायचे. मग कसं करायचे, तो लाल कपडा घ्यायचा, त्याच्यात थोडे तांदूळ घ्यायचे, त्याच्यावर गणपती ठेवायचा. त्यानंतर मोदक आहे ते मोदकला पण एक कपडा किंवा असं कपडा नाही घेतला तरी चालेल, पण मोदक पण त्याच्याबरोबर विसर्जन करायचे आहे. बांधायचा नाही तो गणपती, बा म्हणजे कपड्यात बांधायचा नाही, असंच घ्यायचं, हे करून गोल हे करून गोल करून म्हणजे कपडा गोळा करून आणि नंतर तुम्ही तिथे घेऊन जा पाण्याच्या तिथे वाहायला आणि असं कपडा पण खोलून द्या आणि त्या मोदक त्याच्यावर ठेवा, गणपती ठेवा मागे, त्याच्या पुढे मोदक ठेवा आणि तो असा विसर्जन करून द्या पाण्यामध्ये. असं आपल्याला गणपती विसर्जन करायचं आहे, गण न चालणारा गणपती. त्यानंतर आता बाकीचे देव, बाकीचे देवांची सगळ्यांची सारखीच कृती आहे, फक्त गणपतीची वेगळी होती, गणपतीला मोदक करावे लागतात म्हणून. मग आता बाकीचे देव, आता बाकीचे देव सांगितले, तुमचं समजा महादेवाची पिंड असेल, तुमच्या अन्नपूर्णा असेल, कुठलाही देव असेल, तुमचे सगळे देव असेल, फोटो असेल, मूर्ती असेल, तुम्हाला कुंडली कधी कधी किंवा कुठलेही असं आपल्या सगळे एकत्र करायचे, सगळ्यांचं विसर्जन एकत्र केलं तरी चालेल. मग आता सगळ्यांसाठी आपल्याला पुन्हा एक दिवशी ज्या दिवशी विसर्जन करायचं असंच त्यांचं पण आहे ना, नवीन देव पहिले घ्यायचे, विस त्यांची स्थापना करायची देवघरात आणि मग जुने देव असे एका लाल कोऱ्या कपड्यावर तांदूळ अंथरून त्याच्यावर ते जुने देव ठेवायचे आणि त्याचे म्हणजे पाटावर, आणि मग त्याची पण पंचोपचार पूजन करायची. जे काय आपण धूप दीप अगरबत्ती दिवा असं व्हायचं ओवाळायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा फूल असं व्हायचं आहे सर्व. त्यांना त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा आहे, वरण भात भाजी पोळी भजे आणि गोड काहीतरी असं सर्व पूर्ण सणाला करतो तसं स्वयंपाक करायचा आहे. कारण की आपल्याकडे ते इतके दिवस राहिले, त्यांनी आपल्याला खूप काही दिलेलं आहे, चांगल्या गोष्टी पण दिलेल्या आहेत आणि त्यांना आपल्याला निर्मुखी पाठवायचं नसतं, म्हणजे आपले त्यांना विधिवत आणि हे करूनच पूजा करूनच त्यांना पाठवायचं असतं. तर मग आता मग त्यांचे एका पाटावर कपडा घेऊन ते झालं की मग त्यांची पंचोपचार पूजन केले का त्यांना नैवेद्य द्यायचा, आरती करायची, त्यांचं सुद्धा आरती वगैरे झाल्यानंतर आपण एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र करायचा, देवी असेल तुमच्या तर नवार्ण मंत्र करायचा, जे देव असेल त्यांचे एक एक माळ जप करायचा. त्यानंतर त्यांना सुद्धा त्यावेळेस सुद्धा अकरा अखंड अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आणि त्यांना सुद्धा असंच सांगायचं की आतापर्यंत झालेली सेवा तुमच्या चरणी अर्पण करते, जे काय आमच्याकडनं चुकलं असेल त्याबद्दल माफी मागते. आता आपल्याकडनं चुकतंच, आपण भंगलेले देव आहे तरी ठेवतो. आता आपलं थोडंसं दुखलं, आपलं पायाला काय खरचटलं तर आपण लगेच दवाखान्यात जातो, रिपेअर करतो, बरोबर आहे की नाही? लगेच आपली जखम आपण रिपेअर करतो. तसं देवांना किती दिवस तसंच ठेवतो आपण, तर मग आपल्याकडनं चुकतंच ना. तर मग त्यांना सांगायचं आमच्याकडनं जे चुकलं असेल त्याबद्दल माफी मागतो आणि आपण आपल्या आपल्या तीर्थस्थानी जावं ही विनंती करतो. आणि ते जे काय तुम्ही अकरा अखंड अक्षता घेतलेल्या त्या त्या देवांवर वाहून द्यायच्या आणि हात जोडून आपण त्यांना मनोमन विनंती करायची की आपण आपल्या आपल्या तीर्थस्थानी जावं आणि माझ्याकडनं तुमची जास्तीत जास्त सेवा घडो असं म्हणायचं. आणि नंतर मग ते देव लाल कपड्यात तांदूळ ठेवून तुम्ही ते देव ठेवलेले आहे, मग ते देव तुम्ही घ्यायचे, गाठ मारायची नाही. पुन्हा पुन्हा सांगते मी, गाठ त्या कपड्याची गाठ मारायची नाही. ते देव घ्यायचे, जो काही नैवेद्य आहे तुम्ही जे काही स्वयंपाक केला त्याला पूर्ण भरून ताट घ्यायचं. जसं एक माणसाला पूर्ण जेवायला लागतं, वरण भात भाजी पोळी दोन वरण भात भाजी दोन पोळ्या, जे काही गोड पदार्थ असेल पूर्ण भरून घ्यायचा आणि एक लाल कपडा घ्यायचा, तो नैवेद्य लाल कपड्यात घ्यायचा. ते देव एका लाल कपड्यात तांदूळामध्ये घ्यायचे आणि ते सुद्धा पाण्यामध्ये वाहत्या पाण्यात असं विसर्जन करायचे नैवेद्य असं. म्हणजे देवांना आपण निर्मुखी पाठवत नाही, कधी विसर्जन करत नाही देवांचं निर्मुखी. आणि ते देव मग पाण्यात विसर्जन करायचं नैवेद्य असं. असं आपलं न चालणारे देव विसर्जन करण्याची पद्धत आहे. तर ह्यानुसार आपण करा, म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारचे दोष लागत नाही. नाही तर मग आपण काय केलं का उठलं की सांगितलं हे देव चालत नाही, धरलं की गेलं पाण्यात विसर्जन करू, तर असं चुकूनही करू नका. याचे खूप मोठे आपल्याला दोष लागत असतात. आणि मग काय होतं, तुमचे जे काय ते चुकीचे देव असल्यामुळे जेवढे तुम्हाला दोष लागले होते, जेवढे तुम्हाला त्रास झाला, तसेच तुम्ही ते विसर्जन केल्यामुळे तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त त्रास होतो. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे की आपण देव विस न चालणारे देव विधिवत विसर्जन करायचे आहे. आणि नवीन देव घेतल्यानंतर डायरेक्ट देवघरात ठेवायचे नाही, त्याची सुद्धा पूजा अभिषेक करून मगच तुम्ही देवघरात ठेवायचं आहे. तर अशी आपली एक छोटीशी आणि महत्त्वाची माहिती होती. तर आपण नक्की ह्या पद्धतीने देवांची स्थापना करा आणि न चालणारे देवसुद्धा ह्याच पद्धतीने विसर्जन करा. अगदी सोप्या पद्धतीने घरगुती, आपल्याला कुठेही कुठलाही खर्च करायचा नाही, ना ब्राह्मणाकडे जायचं ना काही करायचं, आपण आपल्या आपल्याच पद्धतीने अगदी छोट्या पद्धतीने घरच्या घरी साध्या पद्धतीने अशा प्रकारे देव विसर्जन करायचे. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.